पसरवलेलं आहे तुळजापूर शहरामध्ये. आज हे त्यांचेच कार्यकर्ते आहेत हे माझा स्पष्ट आरोप आहे. नक्कीच या ठिकाणी कॉल रेकॉर्डच्या माध्यमातून तुम्हाला सगळं समोर येईल, नावं पण समोर येतील. परंतु मी पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्ही बाकीचं जे काही मोठे मासे आहेत ते छोटे छोटे मासे आहेत हे सगळे बाकी पकडलेले, ह्याच्यातला मोठा मासा पकडणं गरजेचं आहे. मुख्य आरोपी जी काही सूत्रधार आहे पकड, त्याशिवाय तुळजापूरचा हे ड्रग्ज प्रकरण बंद होणार नाही. आज एवढंच ह्या पत्रकार पत्रकार बंधूंच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी एस आय टी चौकशी नेमून यामधील खरे आरोपी समोर आणणं गरजेचं आहे. आम्ही कालच डी वाय एस पी साहेबांना भेटलेलो आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही जर या प्रकरणामध्ये, कारण की पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की बहात्तर तासामध्ये या ठिकाणी आम्ही छडा लावू, परंतु मला वाटतंय की बारीक सारीक आरोपी अटक करून याच्यामध्ये काही छडा लागलेला नाही. आम्ही पूर्णपणे समाधानी नाव नाही आहोत. आज मुख्य आरोपी तसेच मोका ठेंडायला लागलेत आणि या ठिकाणी मला वाटतं की ह्या चौकशीच्या माध्यमातून या ठिकाणी सगळंच प्रकरण उघड होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही गृहमंत्री, गृह राज्यमंत्री यांना भेटून, पालकमंत्र्यांना भेटून या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि जर याच्यामध्ये मुख्य सूत्रधाराला जर पकडलं नाही तर आम्ही जन आंदोलन उभा करणार आहोत, असा इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. ते चार वर्षापासून या ठिकाणी ड्रग्सचे काही जी काही सेवन करणारे सापडत होते, परंतु याच्यामध्ये मुख्य आरोपी कोणी सापडत नव्हतं. आज पोलिसांच्या माध्यमातून किंवा सूत्रांच्या माध्यमातून कळालंय की जे काही ट्रान्झॅक्शन झालेले आहेत त्यांना आम्ही आरोपी केलेला आहे, पण जे काही कॉल रेकॉर्डिंग सापडलेलं आहे त्यांच्याकडं किंवा कॉल डिटेल्स सापडलेलं आहे त्यांना आरोपी कुठल्या पुराव्यावरून आम्ही त्यांना आरोपी करायचं का नाही हे अजून त्यांच्यामध्ये चाललंय. तर मला वाटतंय की याच्यामध्ये आम्हाला सुद्धा संशय आहे की सत्ताधारी लोक काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत.
मुख्य सूत्र आहेत का तुळजापूरच्या बाहेरचे आहेत?
तुळजापूरचेच असणार ना, आणि हे भाजपचेच कार्यकर्ते आहेत आणि जे काही आमदार आज आहेत त्यांच्या निकटवर्ती आहेत सगळेजण. म्हणजे सत्य कधी बाहेर येणार आहे का नाही ही साशंकता आमच्या मनामध्ये आहे.
मध्यंतरी
मला काय म्हणायचंय, हे कधी सांगतायत ते, हे चार पाच वर्षापासून प्रकरण आहे. त्यांना मला वाटतंय माहीत असूनही त्यांनी लपवलंय. मला या ठिकाणी आरोप करायचा आहे त्यांच्यावर.
गेली चार महिने झालं आम्ही वारंवार पोलीस प्रशासन असेल किंवा आपलं तहसील प्रशासन असेल यांना आम्ही वारंवार अर्ज देतोय की तुळजापूरचे नागरिक, तुळजापूरचे पुजारी, सर्व बांधव की बाबा तुळजापुरामध्ये हा ड्रग्जचा विळखा वाढलेला आहे आणि तुळजापूरचा तरुण या विळख्यामध्ये अडकत चाललेला आहे. त्याला आम्ही स्मरणपत्रसुद्धा दिले, आम्ही डी वाय पी साहेबाला, पी आय साहेबाला, दोघांनाही. खांडेकर साहेबाची जी बदली झाली याचं मुख्य कारण तेच आहे की बाबा ड्रग्जबद्दल आम्ही त्यांना वारंवार अर्ज देऊन त्याबद्दल त्यांनी निरुत्तर केलं आम्हाला. पालकमंत्री तुळजापुरामध्ये प्रथमतः दर्शनाला आले, सर्व पुजारी बांधव त्यांना बोलले, त्यांनी बहात्तर तासामध्ये या ड्रग्जचा छडा लावा म्हणून त्यांनी डी वाय पी साहेबाला, एस पी साहेबाला आणि ॲडिशनल साहेबाला तिघांना समोर घेऊन अल्टिमेटम दिला. पण गेली पंधरा दिवस झालं तो अल्टिमेटम देऊन, परंतु ते काय करतायत की बारके बारके छोटे मुलं आहेत जे ड्रग्ज ओढतायत त्यांना पकडून ते कारवाई दाखवत आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे यातले मुख्य आरोपी जे पेडलर आहेत, ड्रग्जमधले जे पेडलर आहेत त्यांना आपण पकडण्याचं काम करा.
धीरज प्रश्न तुम्हाला उत्तर अपेक्षित आहे. त्यांचा आमदारांचा दावा आहे की
त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे जे काही आजूबाजूचे सगळेजण सवंगडी आहेत किंवा त्यांना मदत केलेली आहे त्यांना सुद्धा त्यांनी वाचवू नये ना. नाव असं म्हणायचंय, एखाद्याचं नाव घेत असताना त्याला पुरावा लागतो. आणि नक्कीच आज जर आम्हाला आज आरगडे जो आहे, पिंटू मुळे आहे, अजून काय नाव दळवी आहे, हे कुणाशी संबंधित आहेत?
तुम्ही थेट आरोप करताय भाजप.
हे भाजप पक्षाशी संबंधित आहेत.
तुम्हाला आता प्रूफ दाखवलं ना तुम्हाला.
बरं, मला तुम्हाला अजून ह्या ह्याच्यामध्ये मला काय म्हणायचं आहे, गोपनीय नाव आपण कसे आजपर्यंत आपल्याला कळाले नाहीत, पण उडत उडत तर अजून म्हणजे आम्हाला पण अजून हे नाही आहे.
चार गोपनीय आहेत त्याच्यापैकी
पण मला वाटतं की हे चार आरोपी संशयित आरोपी आहेत, त्यांना वाचवण्याचं काम सत्ताधारी पक्ष या ठिकाणी करत आहे किंवा आमदार करत आहेत.
तुम्ही काय
आम्ही बघा आज कोर्टाला चार नावं गोपनीय दिलेली आहेत. आज ज्यावेळेस पोलीस प्रशासन कोर्टाला देत आहे त्या त्यावेळेस सबमिट जर झाले असेल तर आम्हाला त्या माध्यमातून, कोर्टाच्या माध्यमातून कळणारच आहे सगळ्यांना ती नावं. त्यामुळे हा प्रकरण चालेल, हा ज्या चार्जशीट फाईल होईल त्यानंतर कळणारच आहे आपल्याला. चार्जशीट फाईल झाल्यानंतर सगळेच नाव ओपन होणार आहेत.
त्यातली मुख्य आरोप.
मला काय म्हणायचं आहे, आज किती जण अटक आहेत? जवळजवळ नऊ ते दहा जण अटक आहेत.
सोळा जण.
हा, काही जण फरार आहेत. आज जे काही अटक झालेले जी काही लोक आहेत ती कुणाच्या संबंधित आहेत? तुम्ही मला काय म्हणताय, आज मी तुम मी तुम्हाला हे करतोय, एक प्रश्न करतोय की आपण पण त्याच्या मागं छाडा लावला पाहिजे की आणि कोण कोण हे जे काही आरोपी पकडलेले आहेत हे कुणाच्या संबंधित आहेत म्हणून.
नाही नाही तुमचं
नाही नाही आज जर आमचा प्र पोलीस प्रशासनावर या ठिकाणी आम्हाला विश्वास वाटतोय, पण काही जर दबावतंत्र जर करत असेल तर त्यावर काहीच सांगता येत नाही, त्यांची नावं सुद्धा काढून टाकली जाऊ शकतात. आम्हाला ती एक भीती आहे.
हं, मग तोच विषय आहे तुमचा.
हा, एखाद्याचं मला मी मी ह्या मताचा आहे की एखाद्याचं जोपर्यंत नाव येत नाही कुठल्याही ह्याच्यामध्ये, मग कॉल रेकॉर्ड्समध्ये येत नसेल किंवा डायरेक्ट त्यांनी जी काही ही केलेली आहेत, ट्रान्झॅक्शन्स केलेली आहेत, आर टी जी एस मारलेले आहेत त्यांनी इथून संगीता गोळेंना phone पे केलेले आहेत, त्यातून ते एक आरोपी आज हे करतायत.
R T G S, PhonePe, Google Pay,
ते जे काय आज आरोपींवर जे काही ठपका ठेवतायत किंवा आरोपी पकडतायत ह्या माध्यमातूनच पकडतायत ना की त्यांचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तर नक्कीच ह्याच्यावर आम्ही मोठं जन आंदोलन उभा करणार आहेत. तुळजापूर बंद सुद्धा बंदचं सुद्धा आयोजन या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत की जेणेकरून आज जी काही तुळजापूरची बदनामी आहे, तुळजापूर शहराची जी बदनामी होत आहे किंवा त्याच्या अनुषंगानं जिल्ह्याची बदनामी होत आहे, ती थांबवण्याचं आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. आणि मुळासकट हे जे ड्रग्सचं पाळीमुळे नष्ट करण्याचं काम आम्ही ह्या जनआंदोलनाच्या माध्यमातून आणि जे काही स सर्व पक्ष, काल तर आमच्या बरोबर सर्व पक्षीय लोक होते, त्यामध्ये शिंदे गटाची लोक होती, रा राष्ट्रवादी अजितदादा गटाची लोक होती, काँग्रेसची तर होतेच होते, Shiv Sena होते, शेका पक्षाची लोक होती आणि त्याच्या माध्यमातून आम्ही बाकीच्या ज्या काही सामाजिक संघटना आहेत त्या सुद्धा आमच्या बरोबर होत्या.
Rashtrawadi, Shiv Sena संघटना संघटना
आणि नक्कीच आम्ही या ठिकाणी मोठा आवाज उठवून या ठिकाणी हे ड्रग्सची पाळीमुळे नष्ट करणार आहोत.
इतर विषय काय ड्रग विषयीच का?
आम्ही आमच्या आम्ही आमच्या निवेदनामध्ये अवैध तुळजापुरातले अवैध धंदे, मग मटक्यापासून ते चक्रीपासून जुगारापासून सगळंच घातलेलं आहे.
तुळजापुरातले पूर्ण जुगार.
पण आज ड्रग्स आज समोर आलेला आहे प्रकरण. आज मला वाटतं की दारूचं एखाद्या वेळेस व्यसन सुटू शकेल, पण ड्रग्सचं व्यसन सुटू शकणार नाही. जोपर्यंत ते घरमातीत जाणार नाही तोपर्यंत ते ड्रग्सचं हे सुटू शकणार नाही. आज एखाद्या मुलाचं तुम्ही जे सेवन करणारा मुलगा बघा, तो धुंदीतच नसतो, आई वडिलांना सुद्धा विसरून जाईल, अशा पद्धतीचं हे ड्रग्सचं व्यसन आहे. त्यामुळं मला वाटतंय की आज बाकी काही करण्यापेक्षा एक व्यसनमुक्ती केंद्रच तयार हो करावं का काय, अशी मागणी आम्ही कलेक्टरांना करणार आहोत. तुळजापूरमध्ये व्यसनमुक्ती केंद्र सं मंदिर संस्थांच्या वतीनं करावं का?
मंदिर संस्थांच्या वतीने.
तुळजाभवानीपेक्षा हे ड्रग्ज.
मी म्हणतो ना, आमच्यासाठी खूप क्लेशदायक आहे म्हणा किंवा दुःखदायक आहे की अशा गोष्टी तुळजापूर सारख्या ठिकाणी व्हायला नाही पाहिजे. येणाऱ्याचा दृष्टिकोन मग भाविकांचा असेल, भक्तांचा असेल, बघण्याचा दृष्टिकोन बदलतो की तुळ तुमच्या तुळजापूरमध्ये काय चाललंय. आणि कुणी तर प्रश्न उचलणारा माणूस पाहिजे आणि प्रश्न काढणारा माणूस पाहिजे, त्याच्यावर लढणारा माणूस पाहिजे. म्हणून आम्ही सर्व संघटना मिळून या ठिकाणी सर्व पक्षीय म्हणून या ठिकाणी आम्ही आज आवाज उठवलेला आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये, कारण की आजपर्यंत परत परत त्याच गोष्टी होत आहेत, तिसऱ्यांदा या ठिकाणी ड्रग्ज पकडले आणि परत अजून ड्रग्सची विक्री होत आहे, ही एक मोठी गोष्ट झाली ना की परत अजून म्हणजे धाकच राहिला नाही पोलिसांचा, प्रशासनाचा धाकच त्या ह्याच्यावर राहिला नाही. जर धाक राहिला असता तर हे पकडलेच नसते ना पुढं. आज तीन हजाराची पुडी नऊ हजाराला चालली आहे. असं ज्यावेळेस कळालं त्यावेळेसच आम्ही ही पत्रकार परिषदचं आयोजन केलं आणि तेही रविवारच्या दिवशी.
नऊ हजार
हा, नऊ हजार रुपये हा सध्या.
सध्या.
म्हणजे हे व्यसन किती मोठ्या प्रमाणात ॲडिक्टेड किती लोक आहेत
ॲडिक्टेड ॲडिक्टेड तरुण मुलं ह्या
ड्रग्जची पुढे बघितली का तू?
नाही ऐकली नुसती आम्ही.
आणि तुमच्या फोटो दिसते त्या समय सारथीवाल्यांच्या त्या फोटोमध्ये दिसत
नाही, तसं काय आहे का?
नाही नाही तुमच्या ग्राउंड रिपोर्ट मध्ये तुमच्या ग्राउंड रिपोर्ट मध्ये थोडं बघितलं.
भैया मो मोठमोठ्या गुन्ह्यातील आरोपींची नावे हे उघड केली जातात. मात्र तुळजापूरमधले चार नाव हे गोपनीय का ठेवले जातात? त्याच्यावर का पोलिसांचा काय दबाव आहे का?
म्हणून आमचा आमचा तोच प्रश्न आहे की बाबा हा पोलीस प्रशासनावर येणारा दबाव आहे का की ज्याच्यामुळे ही नावं गोपनीय ठेवली जात आहे? कारण काय तुम्ही नावं गोपनीय ठेवायचं कारणच नाही ना,
काय कारणच नाही ना गोपनीय ठेवण्याची.
हम्म.
पर्याप्त पुरावे नाहीत असं.
एवढं मोठं झालंय त्या अर्थी तरी त्यांना कळालं असेल.
तसं सी डी आर
मला सांगतो ना, आज एका पोलीस अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलं की कॉल डिटेल्स आहेत, कॉल डिटेल्समध्ये त्या आरोपी म्हणजे प्रत्येक वेळेस वारंवार त्यांना कॉल करतायत, त्यांचं ट्रान्झॅक्शन नाही.
पण ट्रान्झॅक्शन नाही.
पण मला काय वाटतं की वारंवार कॉल करणं हा आणि त्या गुन्ह्यात ती संगीता गोळे सापडणं, मला वाटतं हा पण एक मोठा पुरावा असू शकतो. त्याला चौकशी तर करा ना तुम्ही, चौकशीला ताब्यात घ्या.
तो असेल.
त्याच्यामध्ये आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून हा आवाज फार मोठा होणं गरजेचं आहे आणि नक्कीच आपण हा आवाज मोठा करताल असं मला वाटतंय आणि हा प्रश्न उचलून धरताल, जेणेकरून परत परत ह्या गोष्टी वारंवार होऊ नये त्यासाठी आपण सुद्धा ह्या आपल्या सर्वांच्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून याला प्रसिद्धी द्यावी एवढीच विनंती करतो.
सर, तुम्ही असं.
चार पाच महिन्या हे कारवाई दीड महिनापूर्वी झाली बसलोय.
चार वर्षापूर्वीचा विषय आहे.
नाही नाही पण चार पाच महिन्यापूर्वी याची माहितीच नव्हती ना एवढी.
प्रश्न चार वर्षाचा आहे.
नाही, चार वर्षाचा पण आम्हाला तेवढं डिटेलमध्ये माहीत नव्हतं की बाबा तुळजापुरामध्ये लहान लहान मुलं किंवा वीस पंचवीस वर्षाच्या मुलापर्यंत हे पोचले सगळं प्रकरण. काल आम्ही बैठक घेतली तुळजापूर शहरवासियांनी.
व्यसनमुक्ती केंद्र तुळजापूरला.
अं?
आणि लोक.